यातला पहिला कोश आहे अन्नमय कोश. अन्नमय कोश हा अन्न, पाणी आणि वायू याने तयार होतो. म्हणून ताजं अन्न, शुद्ध पाणी आणि शुद्ध वायू अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहिती असेल की रामरक्षा म्हणून मंतरलेल्या पाण्यामध्ये एक वेगळंच माधुर्य असतं. ते पाणी मंत्रासारखं आपण उपयोगात आणतो. तसंच अन्न शिजवताना जर गृहिणीच्या मनामध्ये जर सात्विक विचार असतील, जर ती सतत नामस्मरण करत असेल किंवा काही स्तोत्र म्हणत असेल तर त्याचा परिणाम अन्नावर होतो. कसा ते मी एका उदाहरणानेच सांगते. मी ज्यांच्याकडे रुद्राध्याय शिकायचे ते भागवत काका, त्यांचं वय होतं त्यावेळी पंच्याहत्तर वर्षाचं. त्यांना मी गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझ्याकडे जेवायला याल का म्हणून विचारलं. तेव्हा ते म्हणाले की मी सहसा कुठे जात नाही, पण तुझ्या घरी मात्र मी नक्की येईन. त्यांचं पथ्य पाणी वगैरे ते मी सगळं विचारून घेतलं आणि ठरल्याप्रमाणे ते गुरुपौर्णिमेला माझ्याकडे आले. आग्रह न करताच मी त्यांना वाढलं. दुसऱ्या दिवशी मी जेव्हा त्यांच्याकडे गेले तेव्हा ते अतिशय प्रसन्न होते. प्रसन्नपणे मला म्हणाले, खरं सांगू का, मी काल तुझ्याकडे अर्धी पोळी जास्त जेवलो, मला मुळीच त्रास झाला नाही. घरी नामस्मरणात स्वयंपाक होतो त्याचा हा परिणाम असावा. आपण बघतो ना, गोंदवल्याला काय किंवा शेगावला काय, आपण जो प्रसाद ग्रहण करतो त्याला एक वेगळीच चव असते. असा प्रसाद आपल्या घरीही रोज व्हावा. स्वयंपाक करताना जर सतत भगवंताच्या अनुसंधानात असू आपण आणि जेवताना जर अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून जेवायला बसू तर खरोखर बुद्धी शुद्ध होण्यासाठी याची खूप मदत होते. त्यामुळे घरात शांतता राहील, मुलांचं मन अभ्यासात चांगलं लागेल, त्यांना अभ्यासात गती येईल. पण ह्या सगळ्यामध्ये सातत्य मात्र हवं. आता प्राणमय कोश बघूया.